विचार करा मित्रांनो, ज्यांच्या एका क्रोधाने त्रैलोक्य थरथर कापायचे ते महर्षी दुर्वास साक्षात मृत्यूच्या भयाने वैकुंठापर्यंत पळत सुटतात. एका बाजूला देवाधिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश एका पतिव्रता मातेसमोर बालरूप धारण करून पाळण्यात नेसतात आणि दुसऱ्या बाजूला केवळ भक्तीच्या बळावर एक राजा स्वतः भगवंतालाच आपला सेवक बनवतो. ही कोणती शक्ती आहे जी साक्षात ईश्वरालाही भक्ताच्या अधीन करते? आज आपण जाणून घेणार आहोत श्री गुरुचरित्रातील एका अशा अध्यायाचं गूढ, जिथे अहंकाराचा पराभव होतो आणि भक्तीचा विजय होतो. हा तिसरा अध्याय केवळ एक कथा नाही, तर तो आपल्या जीवनातील प्रत्येक संकटावर विजय मिळवण्याचा, गुरुतत्वाला समजून घेण्याचा आणि साक्षात श्री दत्तात्रेयांच्या दिव्य जन्माचा महामंत्र आहे. या दिव्य कथेच्या सुरुवातीला गुरुतत्वाची महती सांगणारा हा श्लोक आपल्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. याचा अर्थ असा की गुरु हेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत. गुरु हे साक्षात परब्रह्म स्वरूप आहेत. अशा श्री दोनांना मी माझा नमन करतो. हे तत्वज्ञान आपल्याला शिकवते की जीवनात खरा मार्गदर्शक किती महत्त्वाचा असतो. तुम्हालाही कधी ना कधी असा प्रश्न पडलाच असेल की हे विराट ब्रह्मांड चालवणारे, सर्व शक्तिमान असणारे भगवान विष्णू या पृथ्वीवर वारंवार अवतार का घेतात? त्यांना मानवी रूपात येऊन दुःख, कष्ट आणि संघर्षाचा सामना का करावा लागतो? काय कारण होते की त्या निर्गुण निराकार परमात्म्याला सगुण रूपात येऊन आपल्या भक्तांसाठी धावून जावे लागले? आपल्या मनात अनेकदा योग्य मार्गदर्शनाची, दिशेची किंवा देवाच्या खऱ्या स्वरूपाची ओढ लागते. कोणावर विश्वास ठेवावा, कुणाला आपला गुरु मानावं, अशा अनेक प्रश्नांनी मन घेरलेलं असतं. अशा द्विधा मनस्थितीत आपल्या प्राचीन भारतीय संस्कृतीने, शास्त्रांनी आणि पुराणांनी आपल्याला गुरुतत्व नावाचा एक तेजस्वी मार्ग दिला आहे. याच गुरुतत्वाचा आदिपीठ म्हणजे भगवान श्री दत्तात्रेय. त्यांच्या जन्माची ही कथा केवळ एक पौराणिक आख्यायिका नाही, तर ती निष्ठा, भक्ती, त्याग आणि परोपकाराचा एक महान उदाहरण आहे. आज याच अथांग गुरुचरित्राच्या तिसऱ्या अध्यायातील रहस्य उलगडून आपण या प्रश्नांची उत्तरे शोधूया. या दिव्य अध्यायाच्या सुरुवातीला नामधारकालाही सिद्धमुनींना हाच प्रश्न पडतो की भगवान विष्णूंना वारंवार अवतार का घ्यावे लागतात? तेव्हा सिद्धमुनी स्मितहास्य करत सांगतात, वत्सा, भगवंताचे अवतार हे केवळ लीला नसून ते धर्माच्या स्थापनेसाठी आणि भक्तांवरील प्रेमापोटी घेतलेले जन्म असतात. पण तुला हे माहीत आहे का की विष्णूंना जे दहा अवतार घ्यावे लागले त्यामागे एका महान ऋषींचा शाप आणि एका भक्ताची अढळ श्रद्धा कारणीभूत होती? ही कथा आपल्याला त्या अदृश्य धाग्याची ओळख करून देईल, ज्यामुळे देव ही भक्ताच्या अधीन होतात. ही कथा सुरू होते सूर्यवंशातील एक महान राजा अंबरीश यांच्यापासून. अंबरीश हा नुसता राजा नव्हता, तर तो एक राजर्षी होता. राजवैभव होते, पण मन मात्र विष्णूंच्या चरणी अर्पण झालेले होते. तो मानत असे की हे सर्व राज्य, हे ऐश्वर्य भगवंताची ठेव आहे आणि आपण केवळ त्याचे सेवक आहोत. त्याच्या राजवाड्यात सतत विष्णू नामाचा गजर चालत असे. त्याचे सर्वात आवडते व्रत होते एकादशीचे निर्जला व्रत. शास्त्रात सांगितले आहे की सर्व व्रतांमध्ये एकादशीचे व्रत हे सर्वश्रेष्ठ आहे. राजा अंबरीश हे व्रत अत्यंत नियमांनी पाळत असे. स्वतः अन्नपाण्याचा त्याग करून पूर्णतः अंतर्बाह्य शुद्ध होऊन भगवंताच्या चिंतनात बुडून जात असे. मध्यरात्री जेव्हा संपूर्ण राजधानी शांत असायची, तेव्हा राजा आपल्या वैयक्तिक मंदिरात विष्णूंच्या मूर्तीसमोर बसून ध्यानस्थ व्हायचा.
त्याच्याभोवती एक वेगळेच वलय निर्माण व्हायचे. त्याच्या चेहऱ्यावरचे तेज हे केवळ सत्तेचे नव्हते, तर ते भक्तीच्या अग्नीतून तावून सुलाखून निघालेले सात्विक तेज होते. तो विष्णूंना म्हणायचा, हे देवा, मला राज्याची अपेक्षा नाही, मोक्षाचीही इच्छा नाही, मला फक्त जन्मोजन्मी तुझ्या चरणांची सेवा लाभू दे. या अढळ श्रद्धेमुळेच साक्षात वैकुंठ नायक त्याच्यावर प्रसन्न होते. त्याच्या भक्तीचा आदर्श आपल्याला शिकवतो की खऱ्या वैभवापेक्षा आंतरिक शांती किती मोठी असते. राजा अंबरीशने सलग एक वर्षभर प्रत्येक एकादशीला निर्जला उपवास करण्याचा संकल्प केला होता. या संकल्पाची सांगता म्हणजे पारणे सोडण्याचा दिवस होता द्वादशीचा. शास्त्राप्रमाणे एकादशीचे पारणे द्वादशीच्या ठराविक वेळात करणे अत्यंत बंधनकारक असते, अन्यथा व्रताचे फळ मिळत नाही. राजाने ब्राह्मणांना भोजन देण्यासाठी सर्व तयारी केली होती, पण नियतीला काहीतरी वेगळेच मान्य होते. राजाने पारणे सोडण्यासाठी अन्नाचा घास घेण्याची तयारी केलीच होती, इतक्यात राजवाड्याच्या प्रवेशद्वारावर एका तेजस्वी पण तितक्याच क्रोधित चेहऱ्याच्या ऋषींचे आगमन झाले. ते होते अत्री ऋषींचे पुत्र दुर्वास ऋषी. दुर्वास ऋषी हे त्यांच्या शीघ्र कोपासाठी त्रैलोक्यात ओळखले जात असत. राजा अंबरीशने त्यांना अत्यंत नम्रपणे भोजनाचे आमंत्रण दिले. दुर्वास ऋषींनी ते स्वीकारले, पण म्हणाले, मी जवळच कालिंदी नदीवर स्नान आणि नित्यकर्म करून येतो, तोपर्यंत तू माझी वाट पहा, माझ्या आल्याशिवाय अन्नाला स्पर्श करू नकोस. राजाने संमती दिली, पण दुर्वास ऋषी जाणून बुजून नदीवर उशीर करू लागले. द्वादशीची घटिका हळूहळू संपत आली. राजपुरोहितांनी राजाला सावध केले, महाराज, जर ही घटिका उलटली तर तुमचे वर्षभराचे तप व्यर्थ जाईल. शास्त्र सांगते की द्वादशीचे पारणे वेळेतच व्हायला हवे. राजा धर्मसंकटात सापडला. एका बाजूला शास्त्राज्ञा तर दुसऱ्या बाजूला ऋषींना दिलेला शब्द. अतिथीचा अपमान करणे हे महापाप होते, पण व्रताचा भंग करणेही अधर्म. हे धर्मसंकट आपल्याला जीवनातील कठोर परीक्षांची आठवण करून देते. या गंभीर प्रसंगी एका वृद्ध पंडिताने राजाला मार्ग सुचवला. महाराज, शास्त्रात असे सांगितले आहे की केवळ तुळशीचे तीर्थ प्राशन करणे हे भोजनासारखेच मानले जाते, पण ते प्रत्यक्ष अन्न नसल्यामुळे त्याने ऋषींचा मानही राखला जाईल. राजाने हे मान्य केले. त्याने मनोमन दुर्वासांची क्षमा मागितली आणि विष्णूंचे चरणामृत तुळशीच्या एका पानासहित प्राशन केले. त्याच क्षणी द्वादशीची घटिका पूर्ण झाली. इकडे नदीवर असलेल्या दुर्वास ऋषींना आपल्या तपोबलाने हे सर्व समजले. क्रोधाने त्यांचा पारा चढला. त्यांनी आपली जटा उपटून जमिनीवर आदळली आणि त्यातून कृत्या नावाच्या एका महाभयंकर राक्षसीला उत्पन्न केले. ती काळकुटवर्ण असलेली, लाल डोळ्यांची, जळत्या तलवारीसह राजा अंबरीशाचा नाश करण्यासाठी धावली. पण राजा अंबरीश तसूभरही विचलित झाला नाही. त्याने डोळे मिटून भगवान विष्णूंचे ध्यान केले. त्याच्या मनात कोणताही राग किंवा भीती नव्हती, केवळ अढळ श्रद्धा होती. हे नारायणा, जर माझ्या भक्तीत सत्य असेल तर माझे रक्षण करणे किंवा मला संपवणे हे सर्वस्वी तुझ्या हातात आहे. त्याच क्षणी आकाशातून एक प्रखर प्रकाश खाली आला आणि भगवान विष्णूंचे सर्वात शक्तिशाली शस्त्र सुदर्शन चक्र प्रकट झाले. चक्राच्या केवळ स्पर्शाने कृत्येची तलवार फुटली आणि काही क्षणांत त्या राक्षसीचे अस्तित्व पूर्णपणे संपवून टाकले. ही घटना आपल्याला शिकवते की खरी बुद्धी संकटातही शांतता राखते आणि भक्ती ही सर्वात मोठी ढाल आहे. कृत्येचा वध केल्यानंतर सुदर्शन चक्र शांत झाले नाही, ते आता दुर्वास ऋषींच्या दिशेने झेपावले. जगातील सर्वात सामर्थ्यवान ऋषी आज स्वतःच्या प्राणांच्या रक्षणासाठी पळू लागले.
ते स्वर्गलोकी इंद्राकडे गेले, ब्रह्मादेवांकडे सत्यलोकात गेले, कैलास पर्वतावर भगवान शिवांनाही भेटले, पण कोणीही त्यांना मदत करू शकले नाही. इंद्राने सांगितले, मी स्वतः विष्णूंच्या आज्ञेचे पालन करणारा एक सेवक आहे. हे चक्र थांबवण्याची ताकद माझ्यात नाही. ब्रह्मादेवांनीही हात वर केले, पुत्रा, हे सुदर्शन माझ्या नियंत्रणात नाही, ते केवळ विष्णूंकडेच आहे. भगवान शिवाने गंभीर आवाजात सांगितले, दुर्वासा, तू अग्निशी खेळ केला आहेस. विष्णू जेव्हा आपल्या भक्तासाठी शस्त्र उचलतात तेव्हा ब्रह्मांडातील कोणतीही शक्ती त्यांना रोखू शकत नाही. मी स्वतः सुद्धा त्या चक्राला थांबवू शकणार नाही. प्रत्येक ठिकाणी त्यांना विष्णूंच्या चरणी जाण्याचा सल्ला मिळाला. दुर्वासांचा अहंकार आता ठिकऱ्या ठिकऱ्या होऊन पडू लागला होता. त्यांना जाणीव झाली की ज्या तपाचा त्यांना माज होता ती शक्ती ईश्वराच्या भक्तीसमोर काहीच नाही. अखेर ते वैकुंठाच्या दारात पोहोचले आणि थेट भगवान विष्णूंच्या चरणांवर स्वतःला झोकून दिले. त्यांच्या तोंडून शब्द फुटत नव्हते, केवळ हुंदके ऐकू येत होते. सुदर्शन चक्र महालाच्या द्वारावर येऊन थांबले. विष्णूंच्या उपस्थितीमुळे त्यांनी ऋषींना स्पर्श केला नाही. अहंकाराचे असे पतन आपल्याला शिकवते की खरी शक्ती नम्रतेत असते. दुर्वासा ऋषींनी क्षमा मागितल्यावर भगवान विष्णूंनी दुर्वासांकडे शांतपणे पाहिले आणि जे शब्द उच्चारले ते सनातन धर्मातील भक्तीचे सर्वोच्च तत्वज्ञान बनले. अहम भक्त पराधीनो स्वतंत्र इव द्विज साधुभिग्रस्त हृदयो भक्तै भक्त जनप्रियः. अर्थात, हे महर्षी, मी स्वतंत्र नाही, मी पूर्णपणे माझ्या भक्तांच्या अधीन आहे. तुम्ही कदाचित विचार करत असाल की मी या सृष्टीचा चालक आहे, मी सर्वशक्तिमान आहे. पण माझ्या भक्तांच्या प्रेमाच्या साखळदंडाने मी असा काही बांधला गेलो आहे की मला स्वतःची कोणतीही स्वतंत्र इच्छा उरलेली नाही. माझे हृदय माझ्या भक्तांनी व्यापलेले आहे. जशी एखादी पतिव्रता स्त्री आपल्या पतीला वश करते, तसेच माझे निष्काम भक्त मला आपल्या भक्तीने वश करतात. तुम्ही माझा अपराध केला असता तर मी तुम्हाला क्षमा केली असती, पण तुम्ही माझ्या भक्ताचा छळ केला आहे. हे सुदर्शन चक्र आता माझ्या नियंत्रणात नाही, ते अंबरीशाच्या भक्तीच्या नियंत्रणात आहे. जर तुम्हाला तुमचे प्राण वाचवायचे असतील तर त्याच अंबरीशाकडे जावे लागेल ज्याचा तुम्ही अपमान केलात. जोपर्यंत तो तुम्हाला मनापासून क्षमा करत नाही तोपर्यंत हे चक्र शांत होणार नाही. हा संदेश आपल्याला शिकवतो की देव ही निष्काम भक्तीसमोर लीन होतात. दुर्वास ऋषींनी पुन्हा पृथ्वीवर राजा अंबरीशाकडे प्रस्थान केले. तिकडे दुर्वास ऋषी त्रैलोक्यात फिरत असताना पृथ्वीवर एक वर्ष पूर्ण झाले होते. पण आश्चर्य म्हणजे राजा अंबरीशने या संपूर्ण वर्षभरात अन्नाचा एक कणही ग्रहण केला नव्हता. तो केवळ तीर्थावर आणि विष्णूंच्या नामावर जिवंत होता. त्याच्या मनात दुर्वासांबद्दल कोणताही राग नव्हता. उलट त्याला ऋषींच्या जीवाची काळजी वाटत होती. दुर्वास ऋषी अत्यंत क्षीण अवस्थेत राजासमोर प्रकट झाले आणि त्यांनी क्षणाचाही विचार न करता राजा अंबरीशाचे पाय धरले. एका महान ऋषीने एका राजाचे पाय धरावे हे दृश्य पाहून सर्वजण थक्क झाले. राजाने सुदर्शन चक्राला प्रार्थना केली, हे सुदर्शन, हे महर्षी ब्राह्मण आहेत, तपस्वी आहेत. माझ्यामुळे त्यांना कोणताही त्रास होणे हे माझ्यासाठी नरकवासापेक्षाही वाईट आहे. जर मी ब्राह्मण कुळाचा नेहमी आदर केला असेल तर या ऋषींना अभय दे. राजाच्या या प्रार्थनेत इतकी निष्पाप अगतिकता आणि प्रेम होते की साक्षात सुदर्शन चक्राची दाहकता कमी झाली. ते शांत झाले आणि वैकुंठात विष्णूंच्या हाताकडे परतले. दुर्वास ऋषींचा क्रोध कायमचा निघून गेला होता आणि तिथे आता भक्तीची गंगा वाहू लागली होती.
त्यांनी अंबरीशाला भरभरून आशीर्वाद दिले आणि सांगितले की जो कोणी तुझी ही कथा ऐकेल त्याच्या मनात कधीही अहंकार निर्माण होणार नाही आणि त्याला विष्णूंच्या भक्तीची प्राप्ती होईल. सिद्धमुनी पुढे सांगतात की विष्णूंना जे दहा अवतार घ्यावे लागले त्यामागे या दुर्वास ऋषींचाच एक शाप कारणीभूत होता. अंबरीशाच्या कथेने हे सिद्ध केले की देव भक्ताच्या प्रेमापोटी काहीही करू शकतो. ही कथा आपल्याला क्षमाशीलतेचे आणि निस्सीम भक्तीचे महत्त्व पटवून देते. आता कथा एका नवीन वळणावर येते. नामधारकाला प्रश्न पडतो की विष्णूंच्या अवतारांचा आणि श्री दत्तात्रेयांच्या जन्माचा काय संबंध आहे आणि ज्या मातेने ब्रह्मा, विष्णू, महेशाला बालरूप दिले त्या सती अनुसूयेचे सामर्थ्य नक्की काय होते? सिद्धमुनी सांगतात की ही कथा केवळ एका देवतेच्या जन्माची नाही, तर ती मानवी श्रद्धेच्या आणि पातिव्रत्य धर्माच्या सर्वोच्च विजयाची गाथा आहे. अत्री ऋषी हे ब्रह्मादेवाच्या मानसपुत्रांपैकी एक अत्यंत तेजस्वी आणि महान ऋषी होते. अत्री म्हणजे जे तिन्ही गुणांच्या सत्व, रज, तम पलीकडे गेलेले आहेत. त्यांची पत्नी अनुसूया. अ म्हणजे नाही, असूया म्हणजे मत्सर किंवा हेवा, जिच्या मनात कोणाबद्दलही कधीही मत्सर निर्माण झाला नाही, जिचे चित्त आरशासारखे स्वच्छ आणि गंगेसारखे पवित्र होते. अत्री ऋषींना अशी इच्छा होती की आपल्या पोटी असा पुत्र जन्माला यावा जो साक्षात परमेश्वराचे रूप असेल, ज्यात साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अंश असेल. यासाठी अत्री ऋषींनी कठोर तपश्चर्या केली. इकडे अनुसूया आपल्या पतिव्रता धर्मासाठी तिन्ही लोकांमध्ये प्रसिद्ध होती. तिच्या भक्तीचे तेज इतके प्रबळ होते की तिच्या विचारांनी निसर्गात बदल होत असत. तिची कीर्ती ऐकून माता सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती यांना तिच्या पातिव्रत्य धर्माची परीक्षा घ्यावीशी वाटली. त्यांनी आपापल्या पतींना ब्रह्मदेव, विष्णू आणि महेश यांना अनुसूयेची परीक्षा घेण्यास सांगितले. त्रिमूर्तींनी तपस्वी ब्राह्मणांचे रूप धारण केले आणि अत्री ऋषी आश्रमात नसताना अनुसूयेच्या दारी आले. ही कथा आपल्याला नारी शक्तीचे, शुद्धतेचे आणि निष्ठेचे महान उदाहरण देते. त्यांनी अनुसूयेला अशी भिक्षा मागितली की, हे माते, आम्हाला अशी भिक्षा हवी आहे जी तू आम्हाला निर्वस्त्र होऊन वाढवशील. ही अट ऐकून अनुसूयेच्या पायाखालची जमीनच सरकली. एका पतिव्रतेसमोर अशी अमर्याद मागणी? पण तिची निष्ठा अविचल होती. तिने विचार केला की हे सामान्य तपस्वी नाहीत. माझ्या पतिव्रता धर्माची शक्ती इतकी मोठी आहे की मी कोणाच्याही मनात कामवासना उत्पन्न होऊ देणार नाही. तिने आपल्या मनाशी दृढ निश्चय केला, जर मी खरी पतिव्रता असेल तर तुमचे हे कपटच तुमचे बंधन होईल. हा प्रसंग आपल्याला शिकवतो की आत्मविश्वासाने आणि शुद्ध हेतूने कोणताही अडथळा पार करता येतो. अनुसूयेने आपल्या तपस्येच्या बळावर आणि शुद्ध भावनेने अत्री ऋषींच्या पादुकांसमोर ठेवलेल्या जलकमंडलातून पाणी घेतले आणि पतीचे स्मरण करून संकल्प केला, हे परमेश्वरा, जर माझ्या मनात अत्री ऋषींशिवाय दुसऱ्या कोणत्याही पुरुषाचा विचार कधी आला नसेल तर या तीर्थाच्या स्पर्शाने हे तीन संन्यासी तान्ही बाळके होऊन जावोत. तिने ते मंत्राक्षतायुक्त तीर्थ त्या तिन्ही संन्यासांवर शिंपडले. एका क्षणात चमत्कार झाला. ते तिन्ही वृद्ध तपस्वी क्षणात बाळ बनले. होय, साक्षात ब्रह्मदेव, विष्णू आणि महेश हे तीन निरागस बाळकांत रूपांतरित झाले. आता अनुसूयेला कोणताही संकोच वाटला नाही. आईसमोर तिची मुले नग्न असली किंवा आई मुलांसमोर कशीही असली तरी तिथे केवळ वात्सल्य उरते, वासना नाही. तिच्या हृदयात मातृत्वाचा एक प्रचंड महापूर आला. तिने निर्वस्त्र होऊन त्या तीन बाळकांना मायेने पाजले, झोळीत निजवले आणि अंगाई गीत गायली. तिन्ही देव तिच्या वात्सल्याने तृप्त झाले.
तिकडे आपल्या पतींना बाळरूपात पाहून सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती मातेंना पश्चाताप झाला. त्या अनुसूयेची क्षमा मागण्यासाठी आल्या. त्यांनी अनुसूयेकडे आपल्या पतींना परत त्यांच्या मूळ रूपात आणण्याची विनंती केली. हा अविश्वसनीय प्रसंग आपल्याला पतिव्रतेच्या आणि मातृत्वाच्या अजोड शक्तीची जाणीव करून देतो. अनुसूयेने एक अट ठेवली, मी यांना मूळ रूपात आणायला तयार आहे, पण मला वचन द्या की हे तिन्ही देव कोणत्या ना कोणत्या रूपात माझ्याकडे पुत्र म्हणूनच राहतील. मला ही बालके हवी आहेत, कारण यांनी मला आई म्हटले आहे. देवींनी ही अट आनंदाने मान्य केली. अनुसूयेने पुन्हा आपल्या तपोबळाने तिन्ही देवांना त्यांच्या मूळ रूपात आणले. देवांनी दिलेल्या वरदानाचा परिणाम म्हणून काही काळाने मार्गशीर्ष पौर्णिमेच्या शुभ दिवशी अत्रींच्या आश्रमात एकामागून एक तीन दिव्य ज्योती प्रकट झाल्या. सर्वात आधी ब्रह्मादेवांच्या अंशातून चंद्रमा सोम जन्मला, जो सृष्टीच्या निर्मिती शक्तीचे आणि शीतळतेचे प्रतीक होता. त्यानंतर भगवान शिवांच्या अंशातून दुर्वास ऋषी जन्मले, जे शिवाच्या संहार शक्तीचे आणि कठोर तपाचे प्रतीक होते. आणि सर्वात मोठा चमत्कार म्हणजे भगवान विष्णूंच्या अंशातून साक्षात दत्त म्हणजेच दत्तात्रेय प्रकट झाले. ही कथा आपल्याला मातृत्व आणि ईश्वरी कृपेचा अद्भुत संगम दाखवते. अनुसूयेने जेव्हा दत्तात्रेयांना आपल्या हातात घेतले, तेव्हा तिला एक विलक्षण अनुभूती आली. त्या एकाच बालकामध्ये तिला ब्रह्मा, विष्णू आणि महेशाची सावली दिसत होती. आश्रमाच्या त्या साध्याशा झोपडीत आता वैकुंठाचे ऐश्वर्य, कैलासाचे वैराग्य आणि सत्यलोकाचे ज्ञान एकवटले होते. त्या बालकाच्या एका चेहऱ्यावर ब्रह्मादेवांचे सृजनशील स्मित होते, दुसऱ्या चेहऱ्यावर विष्णूंची वैश्विक शांती होती आणि तिसऱ्या चेहऱ्यावर शिवाचे गहन ध्यान होते. त्यांच्या सहा हातांमध्ये सृष्टीची सर्व आयुधे आणि चिन्हे होती: शंख, चक्र, गदा, त्रिशूळ, डमरू आणि कमंडलू. चंद्रमा आणि दुर्वास या दोन्ही भावांना आपल्या जन्माचा हेतू उमजला. त्यांनी अनुसूया मातेकडे जाण्याची परवानगी मागितली आणि सांगितले की माझे तेज मी या माझ्या भावात म्हणजेच दत्तात्रेयांमध्ये विलीन करत आहे. असे म्हणून चंद्र आणि दुर्वास यांनी आपले सर्व तेज आणि सामर्थ्य दत्तात्रेयांच्या दिव्य मूर्तीमध्ये विलीन केले. या एकात्मतेमुळेच दत्तात्रेयांचे रूप हे त्रिमूर्ती स्वरूप बनले. तीन मुखे आणि सहा हात असलेले हे दिव्य रूप पाहून अत्री आणि अनुसूया भारावून गेले. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही शक्ती आता एकाच शरीरात निवास करत होत्या. दत्तात्रेयांनी आपल्या पालकांना संदेश दिला की ते या पृथ्वीवर गुरुतत्वाचा प्रसार करण्यासाठी आले आहेत. भगवान दत्तात्रेय हे केवळ एक व्यक्ती नाहीत, तर ते गुरु या संकल्पनेचे प्रतीक आहेत. त्यांनी चोवीस गुरूंकडून ज्ञान प्राप्त केले. पृथ्वी, पाणी, अग्नी, हवा, आकाश, सूर्य, चंद्र, कबूतर, कपोत, अजगर, समुद्र, पतंग, मधमाशी, हत्ती, हरिण, मृग, मासा, मीन, वेश्या पिंगला, कुरर पक्षी, बालक, कुमारिका, बाण बनवणारा, बाणकार, साप, कोळी, भुंगा, भृंगी, पाणी. हे दर्शवते की या सृष्टीतील प्रत्येक घटकातून आपण काहीतरी शिकू शकतो, जर आपली दृष्टी खुली असेल आणि शिकण्याची जिज्ञासा असेल. आपल्या जीवनात अनेक गोष्टी आपले गुरु असतात. आपले आई वडील, शिक्षक, मित्र, अगदी आपल्या चुका आणि अपयश सुद्धा.
हे ज्ञान आपल्याला जगाकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन देते. भगवान दत्तात्रेयांची उपासना ही महाराष्ट्रात मोठ्या श्रद्धेने केली जाते. जर आपल्याला जीवनात योग्य मार्गदर्शनाची, मानसिक शांतीची आणि ज्ञानाची प्राप्ती हवी असेल, तर दत्तात्रेय उपासनेचे काही सोपे मार्ग आहेत. एक, श्री गुरुचरित्र पारायण. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ दत्त उपासना करणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. यातील अध्याय वाचणे, विशेषतः अध्याय तीन हा दत्तजन्माशी संबंधित असल्याने त्याचे पठण अत्यंत फलदायी मानले जाते. दररोज एक अध्याय किंवा गुरुवारसारख्या पवित्र दिवशी पारायण करावे. दोन, दत्तनामाचा जप. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा महामंत्र किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करणे अत्यंत प्रभावी आहे. तसेच ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या बीजमंत्राचा जप केल्याने त्वरित ऊर्जा मिळते आणि गुरुतत्वाची कृपा प्राप्त होते. दिवसातून किमान एकशे आठ वेळा माळेवर जप करावा. यामुळे मानसिक शांती मिळते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. तीन, दत्त मंदिरात दर्शन. जवळच्या दत्त मंदिरात जाऊन दर्शन घेणे, तिथे दिवा लावणे, उदबत्ती लावणे ही एक साधी पण प्रभावी सेवा आहे. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर ही प्रमुख दत्तक्षेत्रे आहेत, जिथे जाऊन सेवा करणे अनेकांना लाभदायक ठरले आहे. दत्त मंदिरात औदुंबर वृक्षाखाली बसून ध्यान केल्याने शारीरिक आणि मानसिक व्याधींवर सकारात्मक परिणाम होतो. चार, गुरुवारी विशेष पूजा. गुरुवार हा दत्तात्रेयांना समर्पित आहे. या दिवशी पिवळ्या फुलांनी त्यांची पूजा करावी. पिवळ्या वस्तूंचा नैवेद्य दाखवावा, जसे की बेसनाचे लाडू किंवा केळी. शक्य असल्यास या दिवशी उपवास ठेवावा किंवा फक्त फलाहार घ्यावा. गुरुवारी दत्तमाळा मंत्राचे पठण केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात. हे सोपे उपाय आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतील. पाच, सेवेचा भाव आणि गुरु आदर. दत्तात्रेयांनी चोवीस गुरूंकडून शिकले आणि नेहमीच निसंग राहिले. आपणही समाजाची सेवा करावी, गरजूंना मदत करावी. आपल्या घरात असलेले वडीलधारे किंवा आपल्या जीवनातील गुरु यांच्याप्रती आदरभाव ठेवावा. यामुळे दत्तात्रेय प्रसन्न होतात. पितृदोषासाठी दत्त उपासना अत्यंत प्रभावी मानली जाते. आपल्या पूर्वजांना शांती मिळावी यासाठी दत्तात्रेयांचे नामस्मरण आणि तर्पण करावे. सहा, वास्तू आणि ऊर्जा संतुलन. घरात दत्तात्रेयांचे चित्र किंवा मूर्ती स्थापित केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक स्पंदने वाढतात. विशेषतः घरातील ईशान्य कोपऱ्यात दत्तस्थापना केल्यास ते वास्तुदोष कमी करण्यास मदत करते. हे उपाय केवळ धार्मिक नाहीत, तर ते तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि शांती आणणारे आहेत. या दिव्य कथेचे श्रवण आणि दत्त उपासनेचे अनेक लाभ आहेत. अहंकाराचा नाश. ज्याप्रमाणे दुर्वासांचा अहंकार सुदर्शन चक्राने जाळून टाकला, त्याचप्रमाणे हा अध्याय मानवाच्या मनातील क्रोध, मत्सर आणि अहंकाराचा नाश करतो. तुम्हाला नम्रता आणि विनम्रता प्राप्त होते. अढळ भक्तीची प्राप्ती. राजा अंबरीशाच्या कथेवरून आपल्याला कळते की देवाला तुमची संपत्ती किंवा पद नको आहे, त्याला फक्त तुमची अनन्य भक्ती हवी आहे. जेव्हा भक्त स्वतःला पूर्णपणे देवाच्या चरणी समर्पित करतो, तेव्हा देव स्वतः त्या भक्ताचा दास बनतो. भक्ती ही तपापेक्षाही श्रेष्ठ आहे. अपत्यप्राप्ती. शास्त्रात सांगितले आहे की ज्या स्त्रीला अपत्यप्राप्ती होत नाही, अशा स्त्रीने जर या अध्यायाचे विधिवत पारायण केले तर माता अनुसूयेच्या आशीर्वादाने तिला नक्कीच सुपुत्र प्राप्त होतो. कौटुंबिक शांती आणि समृद्धी.
ज्यांच्या घरात सतत कटकटी आहेत, जिथे शांती नाही, अशा ठिकाणी या अध्यायाचा पाठ केल्यास घरातील सर्व नकारात्मक शक्ती आणि अहंकार दूर पळून जातात. कुटुंबात प्रेम आणि सलोखा वाढतो. हे लाभ केवळ आध्यात्मिक नाहीत, तर ते तुमच्या संपूर्ण जीवनाला स्पर्श करणारे आहेत. आध्यात्मिक मार्गदर्शन. गुरुतत्वाची खरी ओळख पटते आणि जीवनातील योग्य मार्गदर्शनासाठी अंतःप्रेरणा मिळते. दत्तात्रेय हे केवळ देव नाहीत, ते आधी गुरु आहेत, जे आपल्याला अज्ञानरूपी अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. संकट निवारण आणि भयमुक्ती. जेव्हा मन शुद्ध होते, तेव्हा संकटांचे स्वरूप बदलून जाते. राजा अंबरीशावर संकट आले, पण त्याच्या शुद्ध मनामुळे ते संकट भाग्योदयात बदलले. अनुसूयेवर संकट आले, पण तिच्या पातिवृत्यामुळे ते साक्षात विधात्याच्या दर्शनात बदलले. ज्याचे मन गुरुच्या चरणी स्थिर आहे, त्याला कोणतंही संकट स्पर्श करू शकत नाही, कारण साक्षात सुदर्शन चक्र त्याच्या रक्षणासाठी सज्ज असते. हे लाभ आपल्याला आंतरिक शक्ती आणि सुरक्षिततेची अनुभूती देतात. मानसगती आणि ऊर्जात्मक लाभ. भक्तिमार्गाने मन शांत होते, ताण कमी होतो आणि सकारात्मक दृष्टिकोन विकसित होतो. तुळशीचे तीर्थ किंवा दत्तमंत्रांचे स्पंदन आपल्या शरीरातील ऊर्जा केंद्रांना सक्रिय करते, ज्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. हे केवळ आत्मिक नाही, तर तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठीही अत्यंत महत्त्वाचे आहे. करून पहा आणि अनुभव घ्या. दत्तात्रेयांनी चोवीस गुरु केले, ही त्यांची सर्वात अद्वितीय शिकवण आहे. त्यांनी आपल्याला दाखवून दिले की ज्ञानाचा स्रोत केवळ व्यक्तींमध्ये नसतो, तर ते या संपूर्ण सृष्टीत आहे. त्यांनी शिकवले की पृथ्वी आपल्याला क्षमाशीलता, परोपकार आणि स्थिरता शिकवते, तर वायू आपल्याला अनासक्ती आणि शुद्धतेचा धडा देतो. आकाश आपल्याला सर्वव्यापीपणा आणि निर्लिप्तता शिकवते. सूर्य भेदभाव न करता सर्वांना ऊर्जा देतो आणि प्रकाशाचा स्रोत आहे. चंद्र आपल्याला मनाची शांतता आणि कलांचे प्रतीक आहे. या वैश्विक गुरुकडून आपण जीवनातील अनेक पैलू शिकू शकतो. कपोत म्हणजेच कबूतर आपल्याला आसक्तीचा त्याग करायला आणि मोहापासून दूर राहायला शिकवते. अजगर आपल्याला संतोष आणि प्राप्त परिस्थितीत समाधान मानण्याचा धडा देतो. समुद्र आपल्याला स्थिर मन आणि सुखदुःखात समभाव राखायला शिकवतो. पतंग मोहाने भस्म न होणे आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवणे शिकवते. मधमाशी जिथे चांगले मिळेल तिथून ज्ञान घेणे आणि संग्रह न करणे शिकवते. हत्ती आपल्याला वासनेवर नियंत्रण आणि एकाग्रतेचा पाठ शिकवतो. मृग म्हणजेच हरिण शब्दांच्या मोहापासून दूर राहायला शिकवते, तर मीन म्हणजेच मासे आपल्याला इंद्रियांना वश करण्याचं महत्त्व पटवून देतात. प्राणी जगतातून मिळणाऱ्या या शिकवणी आपल्याला जीवनातील मूलभूत मूल्यांची आठवण करून देतात. पिंगला वेश्या आपल्याला निराशेतून आशा शोधायला आणि आत्मसंतोष मिळवायला शिकवते. कुरळ पक्षी संग्रहवृत्तीचा त्याग आणि निसंगतता शिकवतो. बालक आपल्याला निरागसता आणि चिंतामुक्त जीवन जगायला शिकवते. कुमारिका आपल्याला एकाग्रता आणि स्वतःच्या कामात मग्न असण्याचा धडा देते. बाणकार आपल्याला लक्ष्यावर पूर्ण एकाग्रता कशी ठेवावी हे शिकवतो. साप आपल्याला एकटे राहणे, निर्भयता आणि कोणत्याही एका घराला चिकटून न राहणे शिकवतो. कोळी आपल्याला आपले कर्म स्वतःच करणे आणि स्वतःच्या जाळ्यात न अडकणे शिकवतो. भुंगा आपल्याला ध्येय निश्चित करणे आणि ते साध्य करणे शिकवतो. तर जल आपल्याला शुद्धता, निर्मळता आणि सहजता शिकवते. या चोवीस गुरूंकडून दत्तात्रेयांनी शिकवले की खऱ्या अर्थाने शिकण्याची इच्छा असल्यास हे संपूर्ण ब्रह्मांडच आपला गुरु आहे. मित्रांनो, श्री गुरुचरित्रातील हा तिसरा अध्याय आपल्याला काही अत्यंत मूलभूत आणि चिरंतन सत्य शिकवतो. एक, अहंकाराचा त्याग.
दुर्वास ऋषींच्या कथेने हे सिद्ध होते की कितीही तप, ज्ञान किंवा सामर्थ्य असले तरी अहंकाराने ते सर्व व्यर्थ ठरते. जोपर्यंत तुम्ही स्वतःला श्रेष्ठ समजता, तोपर्यंत पतन निश्चित आहे. दोन. भक्तीची परमशक्ती. राजा अंबरीशाची कथा आपल्याला दाखवून देते की देवाला केवळ तुमची अनन्य भक्ती हवी आहे. जेव्हा भक्त स्वतःला पूर्णपणे देवाच्या चरणी समर्पित करतो, तेव्हा देव स्वतः त्या भक्ताचा दास बनतो. भक्ती ही तपापेक्षाही श्रेष्ठ आहे. तीन. पतिव्रता धर्माचे सामर्थ्य. माता अनुसूयेने आपल्या पातिव्रत्य धर्माच्या बळावर साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाला बालरूप धारण करायला लावले. हे केवळ स्त्रीच्या निष्ठेचे प्रतीक नाही, तर ते मनाच्या शुद्धतेचे आणि दृढ संकल्पाचे सामर्थ्य आहे. चार. गुरुतत्वाची महती. भगवान दत्तात्रेयांचा अवतार आपल्याला गुरुचे महत्त्व समजावतो. गुरु हे केवळ व्यक्ती नसून ते असे माध्यम आहेत जे भक्ताचा अहंकार गळवून त्याला सत्याच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. दत्तात्रेय हे आदी गुरु आहेत जे आपल्याला या सृष्टीतील प्रत्येक घटकातून शिकण्याची प्रेरणा देतात. पाच. निसंगात्मकतेचे जीवन. चंद्र आणि दुर्वास यांनी आपले तेज दत्तात्रेयांमध्ये विलीन केले. याचा अर्थ असा की जीवनात शांती म्हणजे चंद्र आणि शिस्त म्हणजे तप, दुर्वास या दोन्ही गोष्टींचे संतुलन असेल तरच तुम्हाला दत्त म्हणजे विष्णूचे ज्ञान प्राप्त होऊ शकते. निसंगात्मकतेने कर्म करत राहिल्यास तुम्हीही दत्तत्वाला प्राप्त होऊ शकता. तुम्हाला तुमच्या जीवनात ज्ञान आणि शांतीचा प्रकाश नेहमी राहो, हीच सदिच्छा. आणि शेवटी लक्षात ठेवा, गुरुचरित्र सांगते की गुरुविण न मिळे ज्ञान, ज्ञानविण नुरे शान. म्हणजे गुरूंशिवाय खरे ज्ञान मिळत नाही आणि ज्ञानाशिवाय जीवनात खरी प्रतिष्ठा, खरी शांती लाभत नाही. गुरु हा आपल्या जीवनातील तो प्रकाश असतो जो अज्ञानाचा अंधार दूर करतो आणि आपल्याला जीवनरूपी नदीचा सुरक्षित किनारा दाखवतो. तो सत्याकडे नेणारा एकमेव मार्ग असतो. म्हणूनच जीवनात एक सच्चा गुरु शोधा आणि त्यांच्या शिकवणीनुसार आचरण करा. When a true devotee is bound by love, even God becomes his servant. Srimad Bhagavatam, Canto nine, Chapter four, verse sixty-three. Om Namah.